नमस्कार. जानकीने गोडाऊनमधून लताबाईंना सुखरूप बाहेर काढलेलं असतं, पण बाहेर आल्यानंतर तिला चारी बाजूने गुंडांनी घेरलेलं दिसतं. तेव्हा मात्र लताबाईंना कसं सोडवावं हे जानकीला कळतच नसतं. जानकी खूपच घाबरलेली असते. जानकी लताबाईंना बोलते, आई घाबरू नकोस, या गुंडांशी आपल्याला चार हात करावे लागणार आहेत. आई जर का आपण आता घाबरलो तर मात्र आपण संपलो. आई प्लीज स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लताबाई बोलतात, जानकी तू माझी काळजी करू नकोस, मी आहे, अगदी व्यवस्थित आहे, तू चल, आपण इथनं सटकूया. त्यावेळेला जानकी बोलते, आई आपल्याला घाई करून चालणार नाही, या गुंडांची तर आपल्याला पळताभुई करावीच लागणार. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी तू म्हणशील तसं, माझी काहीच हरकत नाही जानकी. तेव्हा जानकी आणि लताबाई स्वतःचा पदर खोचतात आणि त्या गुंडांशी चार हात करायला तयार होतात. पण ते सगळे गुंड मात्र जानकी आणि लताबाईंना भारी पडत असतात. पण तेवढ्यात तिथे दणक्यात अशी सयाजीरावांची एंट्री होते. सयाजीरावांना त्यांच्या सगळ्या वागणुकीचा पश्चाताप झालेला असतो. आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकीने कोर्टामध्ये आपल्या विरोधात साक्ष दिली, पण जानकीने मात्र एका सहीने आपल्याला सोडवलं, हे मात्र त्यांच्या मनात असतं. त्यामुळे ते स्वतःशीच म्हणत असतात, खरं तर माझंच चुकलंय, पण या पोरीला आता माझ्या मदतीची गरज आहे आणि मी आता मात्र मागे हटणार नाही म्हणजे नाही. आणि स्वतः सयाजीराव त्या गुंडांशी चार हात करत असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, सयाजी काका तुम्ही? तेव्हा लगेच सयाजी बोलतात, जानकी चल पटकन, मी गाडी लावली आहे समोर, आपण तुझ्या आईला घेऊन कोर्टामध्ये वेळेवर पोचूया. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरंच सयाजी काका तुम्ही माझी मदत करताय? त्यावेळेला लगेच सयाजी काका बोलतात, हो जानकी, कारण मला कळून चुकलंय, माझं चुकलंय ते. खरं सांगायचं तर मी असं वागायला नकोच होतं. जानकी मला तुझी किंमत कळली. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का सयाजी काका, तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका, कारण काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात. तुम्हाला किती वेळा काहीही सांगितलं असतं तरीसुद्धा तुम्ही हाच विचार केला असतात. काका एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्यासाठी महत्त्वाचं माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत नाही बसणार.
तेव्हा मात्र लताबाई म्हणतात, सयाजीराव विखे पाटील म्हणजे त्या ऐश्वर्याचेच वडील ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो ऐश्वर्याचेच वडील. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, नमस्कार, पण आपल्याला लवकरात लवकर आधी तिकडे पोचलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठा गोंधळ होईल. जानकी, तुला कायमचं गजाआड जावं लागेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, काका तुमचं मनापासून आभार मानते मी. खरं सांगायचे तर तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. पण एकच गोष्ट सांगेन काका, मला सगळं काही कळून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजी काका बोलतात, जानकी चल. आणि ते तिघंही गाडीत बसतात आणि तिथून कोर्टामध्ये यायला निघालेले असतात. इकडे ऐश्वर्याचे वकील मात्र जानकीवरती नको नको ते आरोप करत असतात. तेवढ्यात सौमित्र बोलतो, प्लीज माझ्या क्लायंटवरती असे आरोप केलेले मला चालणार नाही. ती येतच असेल, ती येणार याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच जान ऐश्वर्याचे वकील बोलतात, अहो काय सौमित्र रणदिवे, ॲडव्होकेट सौमित्र कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही चुकताय, नको त्या माणसांची साथ देताय. अहो तुमचा तुमच्या वहिनीवरती विश्वास आहे मान्य आहे, पण तुम्ही तुमच्या वहिनीला ओळखायला चुकलात. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, प्लीज तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा विचार करा, कारण सौमित्र आणि अवंतिका रणदिवे कधीच जानकी वहिनीला ओळखायला चुकणार नाहीत. जानकी वहिनीसारखी वहिनी शोधून सुद्धा सापडणार नाही आणि ती कधीच खोटं बोलत नाही याची मला खात्री आहे. तेवढ्यात मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जज साहेब तुम्ही चोवीस तासाची मुदत दिली आहेत ना, त्यातील पंधरा मिनटं उरलेत, तोपर्यंत तरी माझ्या बायकोवरती नको नको ते आरोप करू नयेत एवढीच मी विनंती करतो. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, प्लीज तुम्ही जरा शांत राहाल का, आपण इथे आरोपी आल्यानंतरच बोलूया. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, अजून काय बोलायचं आहे? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगं तुझ्याबद्दलच बोलायचं आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश उगाच शहाणपणा करू नका. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऋषिकेश दादा तू कशाला त्यांच्या वाटेला जातोस? तेवढ्यात मात्र सयाजीराव विखे पाटील मोठ्याने बोलतात, जज साहेब आज तुमच्याजवळ एक बाप बोलणार आहे. ज्या बापाला या लेकीने फसवलं तो बाप आज तुमच्यासमोर उत्तर देणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅड तुम्ही? तेवढ्यात मात्र सयाजीराव म्हणतात, कोण डॅड आणि कुणाचा डॅड? तुझा डॅड त्या दिवशीच खपला ज्या दिवशी तू माझ्या विरोधात कोर्टात साक्ष दिलीस. स्वतःची पोळी भाजण्यासाठी तू मला फासावर लटकवायला निघालीस, पण माझी ती जिच्याशी काही संबंध नाही त्या मुलीने मात्र मला वाचवलं. तिने एका झटक्यात सही दिली, माझा विचारसुद्धा केला तिने. आणि ऐश्वर्या तू तर तू तर माझा विचारसुद्धा केला नाहीस. ऐश्वर्या मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीच आहे, आता सर्व काही समाप्तच झालंय. पण एकच गोष्ट सांगेन ऐश्वर्या, ते म्हणजे आता सगळं काही संपलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते.
ऐश्वर्या मोठ्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तुम्ही माझ्या बोलण्याचा विचार कराल डॅड. तेव्हा सयाजीराव म्हणतात, नाही ऐश्वर्या, मी तुझ्या बोलण्याचा कधीच विचार करू शकत नाही, कारण ऐश्वर्या आता सर्व काही समाप्त झालंय. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, काही झालं तरी सुद्धा तू कधीच सुधारणार नाहीस. जज साहेब, मी आता असा काही धमाका करणार आहे ज्यामुळे माझी पोर निर्दोष आहे असं कळेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पोर कोण पोर? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी. आणि तेवढ्यात जानकी लताबाईंना घेऊन समोर आलेली असते. जानकी जेव्हा लताबाईंना बघते तेव्हा मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तुला ही म्हातारी कुठे सापडली? तेव्हा लगेच जानकी बोलते, का ऐश्वर्या, तू लपवलं होतंस का त्यांना? नाही ऐश्वर्या, खरं काय ते सांग. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, जज साहेब, माझ्या मुलीला त्रास देण्यासाठी हे सर्व या मुलीने केलं. खरं सांगायचं तर जज साहेब, लताबाईंना ऐश्वर्यानेच गायब केलं होतं, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र खूपच राग ऐश्वर्याला आलेला असतो, कारण स्वतःचाच बाप आपल्या विरोधात उभा असतो हे बघून ऐश्वर्याचे धाबेच दणाणलेले असतात. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या काय राहिलंय? ऐश्वर्या तुम्ही विचार करा तुमच्या बाबतीत काय घडतंय ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच उद्ध्वस्त झाल्यासारखी असते. ती म्हणत असते, संपलं सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीरावांनी जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.